नमस्कार, आज आहे मला रागी मोमोज म्हणजेच नाचणीच्या पिठाचे मोमोजची ऑर्डर. तर इथे छान आता आपण त्याची भाजी बनवून घेऊया मोमोजची. त्याच्यासाठी छान असं फ्रेश एकदम मका घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे. आता आपण हे छान बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि मोमोजसाठी ज्या भाज्या लागणार आहे त्या इथे मी छान बारीक चॉप करून घेतलेल्या आहे. इथे कोबी घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, स्वीट कॉर्न घेतलेले आहे, कांदा आणि कॅप्सिकम तर छान चॉप करून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या सर्व भाज्या आहे मोठ्या गॅसवरती पाच ते सात मिनिटं छान परतवून घ्यायच्या आहे. आणि इथे आपण नाचणीच्या पिठाची उकड घेणार आहोत. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि मोठ्या गॅसवरती भाज्या परतवल्यामुळे त्याच्यातलं जे पाणी असतं भाज्यांमधलं ते पटकन सुकलं जातं आणि भाजी एकदम शिजत नाही. आपल्याला जास्त शिजवायची नाही, क्रंची ठेवायची आहे. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ. आणि इथे घेतलेला आहे मी ओरेगानो मसाला, चिली फ्लेक्स घेतलेला आहे. मध्ये टाकायचं आहे एक चमचा भरून असं अमूल बटर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचे आहे मस्त अशी कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तयार झालेली आहे आपली मोमोजची भाजी. तर बघू शकता छान कलर आलेला आहे भाजीला. हे बघा, व्हेज मोमोजची भाजी तयार झालेली आहे. पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. हे नाचणीचं पीठ आहे.
छान याची उकड घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकाची उकड घेतो त्याचप्रमाणे नाचणीच्या पिठाची उकड घ्यायची आहे. जी उकड आहे ही आपण एखाद्या पेल्याने किंवा वाटीने अशी मळून घ्यायची आहे, कारण हाताला चटके लागतात. मग थोडंसं पाणी घालून पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि थोडासा तेलाचा हात लावून छान मऊ असा गोळा करून घ्यायचा आहे. छान एकसारखे गोळे करून घेतलेले आहे, म्हणजे एकसारखे मोमोज होतात. आणि जे स्टफिंग आहे ते छान थंड झालेले आहे. आपण आता मोमोज बनवायला घेऊया. आणि छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे, जे गोळे बनवले आहे त्याच्या. आणि अगदी नाजूक लाटायला लागतात. मैद्याचे मोमोज अगदी फटाफट होतात, पण हे रागी मोमोजला खूप वेळ लागतो आणि अगदी शांतपणे ते करायला लागतात, घाईमध्ये अजिबात होत नाही. आणि हे बघा, अशा पद्धतीने रागी मोमोज तयार झालेला आहे आणि याचा आकार बघा किती सुंदर आहे. तर अशा पद्धतीने आपण आता बाकीचे मोमोज बनवून घेऊया. आणि हे जे भांडं आहे याच्यामध्ये रुमाल ठेवलेला आहे आणि तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे रुमाल, नाहीतर ते मोमोज खाली चिकटतात. अजून एक बनवून दाखवते.
नाचणीचे मोमोज आहे, सगळ्यांनाच चालतात. जे लोकांना मैदा नको असतो त्या लोकांसाठी हे मोमोज अगदी छान आहे. त्यांना खायची इच्छा असेल तर तुम्ही नाचणीचे मोमोज नक्कीच ट्राय करू शकता आणि खूप छान लागतात. याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं नाचणीमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपण छान बनवून घेऊया मोमोज सगळे. आणि बघू शकता छान असे मोमोज बनवून झालेले आहे. दोन प्लेट मोमोज द्यायचे आहे मला. तर हे बघा, आता आपण हे दहा मिनटं स्टीम करून घ्यायचे आहे आणि छान मोमोज तयार झालेले आहे, बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बॉक्समध्ये हे पॅकिंग करून द्यायचे आहे.